जुन्नर शिवजन्मभूमीमधून अनेक मावळे या ठिकाणी आलेले आहेत. या मुख्यमंत्री निवासस्थानी आज सकाळपासून खूप गर्दी आहे. कार्यकर्ते कशासाठी आलेले आहेत, त्यांची मागणी काय आहे? बेल्लेगाववरूनही कार्यकर्ते आले आहेत. सागर शेठ, काय मागणी आहे?
आमची मागणी, आम्ही सकाळपासून इथं उपस्थित झालो. आमचा पूर्ण जनसमुदाय 2 ते 3 हजार लोकांनी आम्ही इथं खरं तर वर्षा बंगल्याला, मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला गराडा घातलेला आहे. त्याचं कारण असं आहे की शिवजन्मीचे अपक्ष उमेदवार माननीय शरददादा सोनवणे, ज्यांनी किल्ले शिवनेरी हे नाव, जे शिवजन्मभूमीचं नाव आजपर्यंत त्यांनी त्यांच्या पंचवार्षिकमध्ये जेव्हापासून निवडून आले तेव्हापासून त्यांनी किल्ले शिवनेरी नाव हे खरं तर अधोरेखित केलं. तेव्हापासून जुन्नरची ओळख जुन्नर न राहता किल्ले शिवनेरीचे शिलेदार व किल्ले शिवनेरी म्हणून खरं तर त्यांच्या त्या जुन्नरची ओळख तयार झाली. व 70 ते 75 वर्षाच्या कालखंडात आजपर्यंत जुन्नरला अनेक आमदार लाभले, पण एकही मंत्रिपद जुन्नरला न लाभल्यामुळे आमची अशी अपेक्षा होती की जो अपक्ष आमदार एकमेव अख्ख्या महाराष्ट्रातले, इथं मागच्या 14 साली आपण पाहिलं, एक माणसाचे एकमेव आमदार म्हणून शरददादांनी बहु कोटींनी काम आणली. त्यावेळेस सुद्धा शरददादांना डावललं गेलं. पण आता अपक्ष म्हणून खरं तर दादा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत. हा जुन्नरचा खरा तर स्वाभिमान हा खरं तर प्रकट व्हावा व शिवाजी महाराजांचं जन्मस्थान त्याला कुठेतरी 75 वर्षाच्या कालखंडामध्ये न्याय मिळावा म्हणून आम्ही दादांसाठी मंत्रिपद मागण्यासाठी खरं तर वर्षा बंगला गराडा घातलेला आहे. सर, आपण पाहतो ह्या जगामध्ये मराठ्यांचं साम्राज्य किंवा हिंदूंचं साम्राज्य म्हणून शिवाजी महाराजांना पाहिलं जातं. ज्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, ज्यांचा जन्म जुन्नर तालुक्यात झाला, ते जुन्नर नाव खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचं पूर्ण जगामध्ये अनेक ठिकाणी मंदिरं बांधली गेली, त्यांच्या शिवजयंत्या साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येने शिवजयंती साजरी केली जाते. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आमदार, खासदार, मंत्री निवडून येतात. मग त्या शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानामध्ये जर शरददादा अपक्ष म्हणून मोठ्या मोठ्या ठिकाणी निवडून आले तर त्या शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाला मंत्रिपद का मिळू नये, ही मागणी आम्ही मागितली. म्हणून आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांना भेटायला आलो.
काय वाटतं, मिळेल का?
सर, एवढी मोठी ताकद लावली आहे, एवढी मोठी समाज आहे आणि एकमेव आमदार आहे आणि खरं खरं पाहिलं तर एवढा करोडोने निधी एकमेव महाराष्ट्रातला आमदार आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात पर्यटन तालुका पहिला जुन्नर आहे. मग त्या तालुक्याला न्याय भेटावा हे 99.99% आमची खात्री आहे आणि हे मुख्यमंत्र्यांनी सन्मानाने द्यावा याचा खरं त्यांनी आमचा विचारांचा विचार करावा.
सचिन, काय वाटतं तुला, तुझी काय मागणी?
शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये असा इतिहास घडणार आहे की पहिल्यांदा दादांना मंत्रिपद भेटलं पाहिजे आणि जनतेने जो दादांना कौल दिलेला आहे तो अतिशय दादा उभे असताना दादांना जे मतदान भेटलेलं आहे 7600 काहीतरी मतदान दादांना याच्यामध्ये दोन आपले नेते होते याच्यावाले.
हा लीड भेटलेलं आहे.
हा, लीड भेटलेलं आहे. ओके. हा, आणि मंत्रीपद दादांना भेटलं पाहिजे. आम्ही किल्ले शिवनेरीचे दादांकडे विजन आहे.
का भेटलं पाहिजे पण?
पर्यटन जुन्नर तालुक्यामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा पुतळा म्हणजे जगात एक नंबर.
भाजप सरकार स्पष्ट बहुमतात आहे, शिंदे सरकार स्पष्ट बहुमतात आहे किंवा अजितदादा आहे, मग ते का शरददादांना मंत्री करतील?
नाही, आमची मागणी आहे त्यांच्याकडे आणि ते भेटलंच पाहिजे. दादा अपक्ष आहे, अपक्ष असून सुद्धा दादांनी एवढं मोठं लीड घेऊन आज प्रबल ताकद दादांच्या पुढे होती.
त्यांना कसं मंत्रिपद मिळेल?
आम्ही जी अपेक्षा केलेली की आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहे, म्हणजे चहावाला जर पंतप्रधान होत असेल आणि एक रिक्षावाला ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व करत असेल, मुख्यमंत्री होत असेल, तर माझा जो शरद दादा आहे सर्वसामान्यांचा कैवारी, अपक्ष दादा आहे, अपक्ष निवडून आलेला आहे, मग दादा आमदार झाला पाहिजे. एक माणूस जो भाजीपाल्याचा व्यापार करणारा आणि जुन्नर या ठिकाणी येऊन आज आपल्या माणसांमध्ये एकत्र येऊन जर आमदारकी पर्यंत जात असेल तर दादा हा 100% 101% मंत्री झालाच पाहिजे. हे सागर भाऊ आणि आमची सर्वांची तमाम मायबाप जुन्नर तालुक्याच्या जनतेची सर्वांची इच्छा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली शिवनेरीची माती आहे आणि ह्या मातीत मंत्री म्हणून दादांचा गुलाल हा उधळलाच पाहिजे. ह्या मागणीसाठी आज आम्ही एकनाथजी शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे त्यांच्याकडे आम्ही सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि ती मागणी आमची मान्य करावी हीच त्यांना माझ्या मायबाप जुन्नर तालुक्याच्या वतीने विनंती आहे.
कार्यकर्त्यांचा उत्साह फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सकाळपासून या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान वर्षा या बंगल्यावरती कार्यकर्ते जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या मंत्रिपदासाठी मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कॅमेरा पर्सन दादाभाऊ मुलमुले सह गणेश चोरे, वर्षा बंगला, मुंबई.